आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅब I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850849315, 8408803536 आणि 02367233933. माडखोल सावंतवाडी रोडवरील कारिवडे चर्च जवळ वळणाचा अंदाज न आल्यानं इको कारची मॅजिकला जोरदार धडक बसली. यात इको कार शेजारील ओहळात जाऊन पडली. शुक्रवारी दुपारच्या सुमारास ही घटना घडली. रिक्षामधील ड्रायव्हर आणि प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली आहे. इको कार आंबोलीहून सावंतवाडीच्या दिशेने येत होती. 6 आसनी रिक्षा सावंतवाडीहून आंबोलीच्या दिशेनं जात होती. यावेळी कारिवडे चर्च शेजारील वळणावर इको कारनं रिक्षाला जोरदार धडक दिली. इको कार चालक ओव्हरटेक करत सुसाट येत होता अशी माहिती उपस्थित प्रवाशांनी दिली. सुदैवाने या अपघातात कोणतीही मोठी हानी झाली नाही, मात्र रिक्षातील प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.